नमस्कार. आता प्रिया ही महिपतच्या जवळ एकटीच असते. आता अजून काही नागराज आलेला नसतो. प्रिया नुसती चिडचिड करत असते आणि नागराजबद्दल महिपतचे कान भरत असते. इकडे आता नागराज म्हणतो, मला काही करून महिपतकडे गेलंच पाहिजे, पण जर मी रात्रीचा गेलो तर ही सुमन दादाजवळ माझं नाव सांगेन, म्हणून ही सुमन गाढ झोपली पाहिजे, असं काहीतरी केलं पाहिजे. म्हणून नागराज दुधाचा ग्लास तयार करतो आणि त्यात झोपेच्या गोळ्या टाकतो आणि ते दूध सुमनला प्यायला देतो आणि म्हणतो, हे पी म्हणजे रात्रभर गाढ झोपशील, तुला कळणार पण नाही मी कधी जाऊन कधी आलो ते. आणि सुमन झोपल्याबरोबर लगेच नागराज निघून जातो. नागराज इकडे महिपतकडे येतो आणि ऐकतो तर काय, प्रिया ही महिपतचे कान भरत असते. तुम्हाला ना किडनॅप त्या नागराज काकांनी केलं आहे, सगळं त्रास महिपत तुला ना नागराज देतोय, ते नागराज काका सगळं तुला त्रास देत आहेत, ह्यात माझा काही दोष नाही आहे, त्यानेच सांगितलं तुला किडनॅप करायला आणि तुला त्रास द्यायला, जर तू पळालास तर आमची वाट लागेल, म्हणून आम्ही तुला तुला त्यांनी किडनॅप करून ठेवलं आहे. आता नागराज तिथे येतो आणि येऊन प्रियाच्या थोबाडीत वाजवतो. ती म्हणतो, वा गं वा, या महिपतला माझ्या विरोधात भडकवतेस, त्याचे कान भरतेस काय, हे सगळं ना तू केलेस, तू तू त्याला किडनॅप केलेस, मी नाही. महिपतच्या मागोमाग तुळजापुरात कोण गेलं होतं, तूच गेली होतीस ना, तू तू होतीस त्याच्या मागावर, तो कुठे गेला आहे, कुठे लपला आहे, तुला शोधून काढायचं होतं. महिपत हे सगळं ना हिने केलं आहे. आता महिपत हा पळत असतो. महिपत त्या दोघांची भांडण होत असताना स्वतःला सोडवतो आणि तिथून पळून जातो. तेवढ्यात मागे वळून बघतात तर काय, महिपत तिथे नसतो आणि नागराज आणि प्रिया महिपतच्या मागावर पळतात. आता प्रिया मागून येऊन महिपतच्या डोक्यात मोठं लाकूड घालते. आता तो महिपत रक्तबंबाळ होतो आणि खालीच कोसळतो. आता प्रिया घाबरते. नागराज म्हणतो, प्रिया काय केलंस हे, पण केलंस ते योग्य केलंस, चल ह्याला मी घेऊन जातो परत तिकडे. नागराज उचलून परत महिपतला तिथे आणून बांधून ठेवतो. प्रिया म्हणते, बघा जर आता हा पळाला असता ना तर याने आपलं वाट लावली असती, आपली तोंड उघडलं असतं याने, आपण दोघंही मेलो असतो. तेव्हा आता नागराज म्हणतो, असं काही होणार नाही आहे, ह्याच्यावर ना नीट बारीक नजर ठेवायला पाहिजे. आता महिपत हा बेशुद्ध असतो. तर इकडे आता प्रिया ही घरी येते आणि अश्विन तिला म्हणतो की आपण फिरायला जातोय. तेव्हा प्रिया त्याच्यावर ओरडते, खेकसते आणि म्हणते, पुढच्या सात दिवस मला कुठेही जाता येणार नाही, कारण माझी खूप महत्त्वाची कामं आहेत. तुला कामं नसतील पण मला कामं आहेत. सगळ्यांसमोर प्रिया अश्विनचा अपमान करते आणि तिथून निघून जाते. आता अर्जुन सायली त्यांच्या रूममध्ये येतात. सायली म्हणते अर्जुनला की नक्कीच काहीतरी गडबड आहे, प्रिया एवढी अश्विन भाऊजींसोबत फिरायला नाही जात आहे, तिची एवढी महत्त्वाची कामं काय आहेत? मी तिच्या मैत्रिणीला फोन करते आणि प्रियाला प्रियाच्या मैत्रिणीला सायली फोन करते आणि विचारते, काय गं प्रिया आणि तू भेटला होतात ना काल? ती म्हणते, अगं दोन वर्ष झालं आम्ही भेटलोच नाही आहे, कशी आहे प्रिया? सायली म्हणते, तुमची काल तर पार्टी होती ना? ती म्हणते, कसली पार्टी, काही पार्टी बिर्टी नव्हती, आम्ही तर दोन वर्ष झालो भेटलो नाही आहे आणि पार्टीचं काय घेऊन बसलात तुम्ही?
आता हे सगळं अर्जुन सायली ऐकतात. दोघांनाही धक्का बसतो. सायली म्हणते, बघितलं म्हणजे प्रिया काहीतरी लपवते, पण तिचा हा खरा चेहरा ना अश्विन भाऊजींसमोर आलाच पाहिजे. आता सायली अश्विनसमोर प्रियाचा खरा चेहरा आणणार, तेव्हा अश्विन प्रियाचं काय करेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.